असं वाटतंय का की स्वामी तुमचं ऐकत नाहीत? तुम्ही खूप प्रार्थना करताय, सेवा करताय, तरीही संकट संपायचं नाव घेत नाहीयेत. थांबा, कदाचित स्वामी तुमची परीक्षा घेत नाहीत, तर तुम्हाला एखाद्या मोठ्या संकटातून वाचवण्यासाठी तुमची दिशा बदलत आहेत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या कथेत लपलेल्या स्वामींचा एक संदेश तुमचं आयुष्य आणि विचार करण्याची पद्धत कायमची बदलून टाकेल. व्हिडिओचा शेवटचा भाग अजिबात मिस करू नका, कारण तिथेच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या लाडक्या स्वामींचे भक्त जगभरात आहेत. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो, पण एक गोष्ट मात्र सारखीच असते, ती म्हणजे स्वामींची आपल्यावर असलेली अफाट माया. आज आपण अशाच एक अशक्य ते शक्य करणारा अनुभव पाहणार आहोत. पण त्याआधी जर का तुम्ही स्वामींचे मनापासून भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही गोष्ट आहे सोलापूरमधील एका मध्यमवर्गीय कुटुंबाची. घराचा मुख्य आधार असलेला रमेश एक मोठ्या संकटात सापडला होता. व्यवसायात झालेलं मोठं नुकसान आणि डोक्यावर असलेलं कर्ज यामुळे तो पूर्णपणे खचून गेला होता. इतकं कर्ज की त्याला वाटलं आता आपलं घरही विकावं लागेल. तो रोज स्वामींसमोर रडायचा, स्वामी, मी तुमची इतकी सेवा करतो, मग माझ्यावर ही वेळ का? दिवस निराशेच्या भरात त्याने ठरवलं की आता शेवटचं अक्कलकोटला जायचं आणि तिथेच काहीतरी निर्णय घ्यायचा. तो अक्कलकोटला पोचला. वटवृक्षाखाली बसला. तिथे एक वृद्ध व्यक्ती त्याच्या जवळ आली. त्या व्यक्तीने रमेशला विचारलं, का रं बाबा, इतका चिंतेत का? स्वामी पाठीशी असताना रडायचं कशाला? रमेशने आपली सगळी व्यथा सांगितली. ती वृद्ध व्यक्ती हसली आणि म्हणाली, उद्या सकाळी पुन्हा इथे ये, तुला तुझं उत्तर मिळेल. दुसऱ्या दिवशी रमेश तिथे गेला, पण ती व्यक्ती तिथे नव्हती. मात्र त्याला तिथे एक लिफाफा सापडला. त्या लिफाफ्यात काही पैसे नव्हते, तर एका जुन्या जमिनीची कागदपत्रे होती, जे रमेशचे वडील विसरून गेले होते. ती जमीन आता एका सरकारी प्रकल्पात येत होती आणि तिची किंमत रमेशच्या कर्जापेक्षा दुप्पट होती.
रमेशला समजलं की ती वृद्ध व्यक्ती दुसरं कोणी नसून स्वतःच स्वामीच होते, जे त्याला मार्ग दाखवायला आले होते. स्वामींनी त्याचं संकट तर दूर केलंच, पण त्याला हेही शिकवलं की योग्य वेळेची वाट पाहावी लागते. भक्तांनो, या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? स्वामी म्हणतात, तू कर्माचा हात सोडू नकोस, फळाची चिंता माझ्यावर सोड. आपण अनेकदा संकटाच्या काळात देवाला दोष देतो, पण आपल्याला हे माहीत नसतं की स्वामी आपल्यासाठी पडद्यामागून काय नियोजन करत आहेत. जसं एखादा डॉक्टर आपल्याला कडू औषध देतो कारण त्याला आपल्याला बरं करायचं असतं, तसंच स्वामी कधीकधी कठीण प्रसंग देतात कारण त्यांना आपल्याला अधिक खंबीर बनवायचं असतं. जर तुमची श्रद्धा अढळ असेल तर स्वामी ब्रह्मांडाची सर्व शक्ती वापरून तुम्हाला मदत करतात. जर तुम्हीही सध्या कठीण काळातून जात असाल तर निराश होऊ नका. रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांचा तारक मंत्र श्रद्धेने म्हणा. अशक्य ही शक्य करतील स्वामी हा फक्त मंत्र नाही, तर हे स्वामींनी दिलेलं वचन आहे. स्वामींच्या चरणी पूर्णपणे शरण जा, ते तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? तुमच्याकडेही असे काही अनुभव असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही संकटात लढायची शक्ती मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत अनुभवासोबत. तोपर्यंत स्वामींच्या नामात दंग रहा. श्री स्वामी समर्थ.